दिवाणी स्वरूपाच्या दाव्यांमध्ये कोर्टाची नोटीस, समन्स तुमच्या ईमेलवरती, कधीकधी तुमच्या WhatsApp वरती सुद्धा येऊ शकतात आणि डबल टिक दिसली की सर्व्हिस झाली असं समजा. थांबा, काय खरं काय नियम, आज एकदम सोप्या भाषेमध्ये आपण समजून घेऊ. मुंबई उच्च न्यायालयाने Bombay High Court Service of Process by Electronic Mail Service Civil Proceeding Amendment Rule twenty twenty five नुसार सुधारणा केलेल्या आहेत. या सुधारणा ऑगस्ट पंचवीस दोन हजार पंचवीसपासून लागू झालेल्या आहेत. नोटिफिकेशनचा दिनांक आहे बावीस ऑगस्ट वीस पंचवीस. या सुधारित नियमानुसार आता सिव्हिल मॅटर जे आहेत त्यामध्ये ई सर्व्हिसच्या माध्यमातून कोर्टाची नोटीस असेल, समन्स किंवा इतर पेपर जे आहेत ते इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पाठवणं, उदाहरणार्थ ईमेल पद ईमेलने असेल किंवा कोर्टाच्या विशेष परवानगीनं मग WhatsApp किंवा इतर ॲप यांच्याद्वारे सुद्धा सर्व्हिस होऊ शकते. समजा तुमच्या बिल्डरवरती तुमच्या सहकारी गृहनिर्माण संस्था आहे आणि तुम्ही बिल्डर विरोधात एखादा दिवाणी दावा दाखल केला. या दिवाणी दावा दाखल केल्यानंतर बिल्डरला ते समन्स लागू व्हायलाच कधी कधी अगदी सहा महिने, आठ महिने, वर्ष वर्ष लागतात. मात्र त्यांना जे समन्स आहे ते लागू होतच नाही. अशा परिस्थितीमध्ये मग दुसरा कोणता तरी मार्ग त्या ठिकाणी असायला पाहिजे. खरं तर इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं समन्स किंवा नोटीस पाठवण्याचा नियम हा दोन हजार सालीच व्हायला पाहिजे होता, जेव्हा I T act अस्तित्वात आला. हायकोर्टने त्याच वेळेस या नियमाचं अंगीकृत करणं गरजेचं होतं. खूप उशिरा हे उच्च न्यायालयाला सुचलेलं शहाणपण आहे, परंतु त्याचं आपण तरीसुद्धा स्वागत केलं पाहिजे. आता जर नोटीस, समन्स हे तुमच्या विरोधी पक्षकाराला पोहोचलं नाही तर तुमचे वकील हे न्यायालयाकडे मागणी करू शकतात की नोटीस किंवा समन्स हे ईमेलद्वारे सर्व्ह केले जावेत. इन्स्टंट मॅसेजिंगद्वारे, जसं WhatsApp असेल, टेलिग्राम असेल, यांची परवानगी द्यावी आणि ती परवानगी घेऊन मग हे नोटीस आणि समन्स जे आहे ते कोर्ट स्वतःच पण सर्व करू शकतं आणि तुम्ही याचिका करता सुद्धा करू शकता. हे जी ई सर्व्हिस सेवा जी आहे, हे नियम सिव्हिल केसेससाठी लागू आहेत. हायकोर्ट आणि त्याच्या खालील जे काही स सिव्हिल कोर्ट आहेत, दिवाणी न्यायालय आहेत, याच्यामध्ये या ई सेवेचा आता वापर होणार आहे. मात्र क्रिमिनल केसेससाठी याचा वापर केला जाऊ शकत नाही, करता येत नाही.